मी आता आहे मुंबई गोवा हायवेवर. 17 वर्षापूर्वी हा हायवे अजूनही अपूर्ण आहे. दरवर्षी बांधकाम मंत्री येतात आणि सांगतात या महिन्यात रस्ता होईल, त्या महिन्यात रस्ता होईल, पण खड्ड्यांचं साम्राज्य तुम्ही बघाल तर खड्डे खड्डे आहेत, मोठे मोठे खड्डे आहेत. अजून ब्रिजेसचे कामं झाले नाहीत. हे ब्रिज जे आहेत नागोठणे कोलाड आणि ह्या ठिकाणचे जे ब्रिज आहेत ते अद्याप पूर्ण होणार नाहीत. या हायवेवरनं जातात, त्या हायवेचा काय हालत आहे आणि लोकांना किती त्रास होतोय, काय सांगाल?
आज गेले 2009 पासून या हायवेचं काम सुरू झालेलं आहे. आम्हाला वाटलं होतं की 9 साली चालू झालेलं काम 14-15ला संपेल आणि आपण खूप 1.5-2 तासात मुंबईमध्ये पोहोचू, पण आज 17-18 वर्ष पूर्ण झालेली आहेत. उलट जो हायवे 2009 साली होता त्याच्यापेक्षा दयनीय अवस्था आत्ताची झालेली आहे. तो खूप सुंदर हायवे होता. त्या लवकरात लवकर गडकरी साहेबांनी हा पूर्ण करावा. 4-4, 5 तास आम्हाला मुंबईमध्ये प्रवास करावा लागतो.
खरंच हायवे खूप दुरवस्था झालेली आहे हायवेची. आपल्यासोबत इथले ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारूया काय अवस्था आहे. आता गणपती आले, काही दिवसात गणपती आहेत, अजूनही रस्ता पूर्ण झाला नाही.
साहेब, मुंबईहून लोक येतात Konkan आत जायला, त्यांची काय अवस्था होते, फॅमिली सगळं असतात सर्व लोक, त्यांना काय लाजा पण वाटत नाही. किती खड्डे झालेत बघा, मोटरसायकल असो किंवा फोर व्हीलर असू दे, त्यांना किती त्रास होतोय, यांना काय समजतच नाही. किती ॲक्सिडेंट झाले इतक्या वर्षात, 2009 पासून तर किती वर्ष झाले, 2025 निघाला, अजून ह्यांना काय समजतच नाही. कधी ह्यांचे डोले उघडतील? आणि शासन पण सर्व ह्याच्या पालकमंत्री पण आलते आणि आपले
बांधकाम मंत्री.
बांधकाम मंत्री पण आले, त्यांनी काय सांगितलं लोकांना, त्यांचं अजून पण त्यांच्यावरती काय शासनाने काय निर्णय घेतलेला नाही. कधी किती लोकांचे, अहो काय बोलायचं वाईट वाटतं, लोकांचे आहे लागेल यांना, आता ह्या भाषेत बोलायला लागेल. किती त्रास होतात लोकांना, किती खड्डे बघा, खड्डे बघा, जन्म झाले हे बघा किती मोठा खड्डा पडलाय. आता मगाशी एक बाईकवाली बाई पडली इथं आणि लोक पुन्हा व्हिडिओ शूटिंग करतात त्याची, त्यांना पण लाजा वाटत नाही. व्हिडिओ शूटिंग करण्यापेक्षा तिला सहकार्य काय उचला ना. आता तिने काय शिव्या दिल्या का नाही आशीर्वाद दिला यांना, हे समजायला पाहिजे ना. आता हे पोलीस लोक ट्रॅफिकवाले पण फक्त फोटो बाईक बिक ह्याचाच करतात, त्या खड्ड्याचं पण करा ना तुम्ही, तितक्या तुम्हाला पण खड्ड्याचा पण फोटो करा तुम्ही.
खरंच ही व्यथा आहे ग्रामस्थांची, इथल्या लोकांची. खूप वर्ष झाले, 17 वर्ष झाले हा हायवे अपूर्ण आहे. आणि आता गणपती आले, उद्या गोपाळकाला आहे, काय बिकट काय रस्ते?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. ते Konkan हे सुंदर आहे, पण या Konkan आमध्ये पावसाळ्यात जी रेलचेल असते ती रेलचेल चालू असताना देखील ते बघा अवस्था, ही बघा ही गाडीची परिस्थिती अशी आहे. आणि इथे खड्डे एवढे आहेत, 2006ला या हायवेचं काम चालू झालेलं आहे आणि 2006 नंतर 4 वेळा राज्याचे सरकार आणि केंद्राचे सरकार बसलेलं आहे. त्याच्यानंतर कोणतरी मंत्री येणार, मोठा माणूस येणार, एक दिवसासाठी रस्ता केला जातो, दुसऱ्याशी वाहून गेला जातो. आजूबाजूचे लोक आता हा मधला पिरियड जेवायचा, याच्यामध्ये लोक तुम्हाला सांगू शकत नाही. आता तुम्ही स्वतः इथे आलेले आहात, त्याच्यात ना एखादी बाई गरोदर आहे, तिला खरंच प्रवास कसा होऊ शकतो मला खरंच तुम्ही सांगा. आणि मी तर बाजूला राहिलो, हे खड्डे वगैरे हे बाजूचे लोक तुम्हाला खूप सांगतील याच्याविषयी ना, कुठे साईड पट्टी नाही, काय धड नाही, खड्डे पाडतात, किती कोणाची टू व्हीलर आपडते, कोण दररोज पडताना पडताय, ठोकताना ठोकताय. तुम्ही ना फक्त वेल काढा, आणि इथे संध्याकाळी रात्रीच्या येणाऱ्या ट्रेन आहे, या ट्रेन आल्यावरती इथं येणाऱ्या गाड्यांची लोकं कुठून चालतात किंवा ह्या लोकांची इथं काय अवस्था आहे, दररोज किती जणांची इथं भांडणं होत असतात किंवा काय परिस्थिती ते एक मिनिटं तुम्ही बघायला या. आणि इथे काही दुर्दैवाने काही दुर्घटना सुद्धा झालेल्या आहेत, त्यातनं काही नाही, त्या झाल्यानंतर 2 दिवस इथं काहीतरी काम चालू दाखवायचं. अहो किती आज का माहिती आहे का, आम्ही लोकल माणसं आहोत म्हणून आम्ही सोडून दिलं. जर बोलतात ना दररोज मरे त्याला कोण रडे, अशी अवस्था आहे. पण इथं फक्त तुम्ही थोडा अर्धा तास थांबलात ना, इथं फक्त किती जणांचे भांडणं होत असतात फक्त बघायला राहा, कोणी कुठून गाडी टाकतो, काही चाललंय. हे फक्त रेल्वेवाले लोकांचे फक्त व्यथा इथं पाहायला या. अक्षरशः बिकट आहे, तिथनाही परिस्थिती आहे, हे खड्डे आहेत. दरवर्षी डेडलाईन 4 राजकीय सरकार झाले आणि 4 केंद्राचे सरकार झाले, कोणतरी येणार डेडलाईन देणार. ॲक्च्युअली बघायला झाली तर माणसं डेड झाली, ज्यांचे आयुष्य परत कधी येणार नाही. कोणा एखाद्या माणसाचा घरातला करता माणूस असेल ना, त्याचा पाय फ्रॅक्चर झाला असेल ना, तर त्या माणसाचा आयुष्य अख्खा कुटुंब लंगडा झाला याच्यामुळे. यांना कळणार नाही या गोष्टी साहेब. पण ज्याचे काय बोलते, ज्याला ज्याची झळ लागली ना त्याला त्याची कळ कळते. आता तो समोरचा माणूस आहे, त्याच्याकडे काही इथले व्हिडिओ असतील तो तुम्हाला दाखवू शकतो. कारण अक्षरशः त्या माणसाने त्या खड्ड्यामध्ये दिवशी स्कूटी लावली, ती स्कूटी अख्खी बुडली, अर्धी बुडली, सॉरी अख्खी ना अर्धी बुडली, ही अवस्था आहे.
खरंच तुम्ही सांगा कुठे कुठे रस्त्याचं काम रखडलेलं आहे, ब्रिजचे काम रखडलेले आहेत आणि डेडलाईन देतात.
केंद्रीय परिवहन मंत्री गडकरी साहेब दरवर्षी सांगतात की जो गणपतीपूर्वी हा हायवे मुंबई पुणे गोवा हायवे पूर्ण होईल, पण दरवर्षाचे आश्वासन आहे कधी पूर्ण होत नाही. आज सर्व बांधकाम मंत्री, इतर मंत्री येतात, खासदार साहेब या एरियाचे आहेत, पण कोणी एवढे लक्ष देत नाहीत. लोकांचे खूप हाल होतात दरवर्षी. जनतेने कसं जायचं, कोकणवासियांना गणपती सणात घरी जाताना खूप अडचणी होत आहेत, खूप हाल होत आहेत. तरी हा लवकरात लवकर पूर्ण व्हावा अशी विनंती आहे.
खरंच आता काही दिवसावर गणपती आलेली आहे, कोकणवासियांचे खरंच खूप हाल होत आहेत आणि हायवे अजूनही अपूर्ण आहे. हा 2 ते 3 वर्षात रोड काय हायवे काय होणार नाही आणि कोकणवासियांचा चेष्टा चालू आहे. Mohan Jadhav, news 18 lokmat, Raigad.